माझं love marriage होतं दहा वर्षापासून.
बर.
तर अ, माझा नवरा तर चार वर्षापासून एका मुलीसोबत अफेअर सुरू आहे.
हां, हां.
हां, ती एवढी डिस्टर्ब झाली आहे की माझ्यासमोर कोणीच नाही आहे. फक्त मला माझ्या मुलाचा आणि माझ्या करिअरचा विचार येते दादा, की मी कायच करू. मी सव्वीस वर्षाची होती तेव्हापासून याचा अफेअर सुरू आहे. आज मी तीस एकोणतीस वर्ष झाली, मी एकटीच आहे एवढ्या वर्षापासून. दादा, ॲक्च्युली नाही का, माझं फॅमिली मॅटर आहे. माझ्या लग्नाला ना सहा वर्ष झाले आहेत आणि माझं love marriage होतं दहा वर्षापासून.
हां. बर.
तर अ, माझा नवरा तर चार वर्षापासून एका मुलीसोबत अफेअर सुरू आहे.
हां, हां.
हां, तर अ, मी कसं अ, जेव्हा लग्न झालं तर माझा मुलगा एक वर्षाचा नाही झाला तर या माझा हसबंड एका सलूनमध्ये होता स्कॅपिलो नावाच्या, तिथंच ती मुलगी त्याला भेटली आहे. आम्ही एकाच वस्तीतले. तर ह्या दोघांचं अफेअर जसं सुरू झालं. हॅलो.
हां, बोला, बोला, ऐकतोय.
हां, तर ह्या दोघांचं अफेअर सुरू झाला. तर जसं मला मग माहीत पडलं, माहीत पडल्यावर हे यांनी भांडण करून मला मारहाण करून मला आईच्या घरी पाठवून दिलं. त्यानंतर मी एक महिन्यानंतर पुन्हा राहायला राहायला आली याच्यासोबत. तरी मला अजून चार महिने छळ करून मग यांनी मला, याला वाटलं हे मार मारण्यानं जात नाही, तर त्यांनी प्लॅन करून मला म्हटलं की तुझ्या आईच्या घरी तू अ, एक महिना राहा, मी बाहेरगावी काम करते, मग तुला घेऊन जाते. अशा अटीवर मला सोडलं. आणि मग अ, तो तीन महिने काही आलाच नाही मला घ्यायला. मग एक तर त्यांनी कर्ज करून ठेवलं होतं सतरा अठरा लाखाचं आणि ह्या मुलीसोबत खूप म्हणजे झालं होतं याचा. मग तर मी कसं डायव्होर्सचं नोटीस वगैरे त्याला टाकला होता की हा घाबरून तरी माझ्याकडे वापस येईल. हा पण नोटीसवर म्हणजे एक वेळ उभा राहिला की हो डायव्होर्स पाहिजे, त्याच्यानंतर हा मला रिप्लायच नव्हता देत. आणि मी माझ्या घरची पण म्हणजे एकदम नॉर्मल घरची आहे. माझा मुलगा आहे, मी त्याला पाडू नाही शकले. मी पुन्हा वापस आले तीन वर्षानंतर माझ्या हसबंड सोबत राहायला. ती माझी सासू मला घ्यायला आलती, तिला पण दिसलं की तिचा मुल मुलाची चुकी आहे.
बरं.
आणि मी तीन वर्ष आईकडे राहिली माझ्या, तर तो त्या मुलीला घेऊन रायपूरला लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहिला दोन वर्ष. मग हा रायपूरवरून नागपूरला वापस आला तर अं, माझ्या सासूने मला म्हटलं तू एकदा ये म्हणे, तू आता तरी सुधरून जाईल म्हणे तू घरी राहिली तर. तर आता मी पुन्हा आली, आता मला येऊन दीड वर्ष झाले. तर ह्या माझ्या हसबंडने आतापर्यंत त्या मुलीसोबत अफेअर काही त्यांचं सुटलं नाही. आता मी चार वेळा ह्या लोकांना पकडलं, मी त्या मुलीसोबत हातपाय पण जोडले की माझ्या नवऱ्याला सोड, माझा मुलगा आहे पाच वर्षाचा, म्हणजे तिला तर मिळून जाईन, पण मी कोणा मी काय करणार आपलं एवढं मोठं आयुष्य. तिला खूप रिक्वेस्ट केली दादा, पण ती नाहीच ऐकली. तर आता मी त्या दिवशी ह्या दोघांना बघितले एका सलूनमध्ये. तर मी तिच्या घरी जाऊन तिच्याशी बोलायला गेलं, तिची आईसोबत तिचं तिच्या आईचं आणि माझं भांडण झालं, कारण की तिच्या आईने तिला त्या दोघांना सपोर्ट केलाय, त्याला घरी येऊ द्यायची आणि रायपूरला पण मुलीला राहू दिलं त्याच्यासोबत एक दीड वर्ष. तर अं, हे सगळं झालं तर मी तिच्या आईशी भांडण केलं, तिच्या आईने पण केलं. आम्ही दोघी भांडलो भांडलो आणि त्या मुलीनी दुपारलाच कपडे वगैरे घेऊन ती पळाली. आता पंधरा दिवस झाले ती पळाली आणि सेम डे माझा नवरा पण पळाला घरून. तर माझा नवरा काही आता माझ्यासोबत ह्या पंधरा दिवसातून ह्या दोन दिवसा अगोदर बोलला, दोन तीन दिवस.
की मी त्याला रिक्वेस्ट करताय की ये म्हटलं घरी मुलगा आहे, मुलगा वाट बघते, मी पण नाही राहू शकत म्हटलं, आपलं लव्ह मॅरेज आहे, माझं कोण आहे म्हटलं तुझ्याशिवाय. तरी येतो मी फसला हो, अ, मेरे को डर है, उसकी माँ मेरे को धमकी दे रही बोलते की तेरे वजह से मेरी लड़की घर से गायब है, रिपोर्ट डालती. पण दादा तिची आई असं काहीच नाही करत, कारण की तिच्या आईनं आईला माहित आहे की एक लग्न झालेल्या मुलीची जिंदगी खराब होत आहे ना, याने सपोर्ट नव्हता करायला पाहिजे. आणि आता स- मला असं माहित पडलं की ते दोघं म्हणजे एकाच ठिकाणी राहत आहेत. आज मी यांच्या पिछावर जाणार आहे. जर माझ्याकडे तो प्रूफ आला की हे दोघं सोबत राहतात तर मला याच्यामध्ये न्याय पाहिजे, कारण की माझं तर लाईफ पूर्ण वेस्ट झाली ना, माझ्या अंगावर इतकी मोठी जिम्मेदारी आली माझ्या मुलाची. मी काय करू आता? प्लीज मला थोडं सजेशन द्या.
बरं बरं चालेल ताई. आता मला सांगा, लव्ह मॅरेज झाले तर त्यामध्ये कसं तुमचं आणि त्यांच्या घरच्या संमतीने झालं का लग्न?
सहमतीनं हो हो, आम्ही एकाच कास्टचे होतो. आमचं लग्न धूमधाम झालं, कारण की काहीच प्रॉब्लेम नव्हते आमच्या लग्नात. आई दोघांच्या आई वडिलांच्या सहमतीने झालं.
बरं, मग ते आता का बरं असे वागतात? अ, तुमचा मिस्टर अ, काम काय करतो?
तो सलून मध्ये काम करतो, हबीब्स मध्ये.
सलून का? आणि ती ली- मुलगी?
हो. ती पण सलून मध्येच काम करते. हे लोक आताही सोबतच काम करतात.
अच्छा अच्छा.
आणि मी पण सलूनच्याच फील्डमधली होती, पण मला मुलगा झाल्यामुळे मी घरी राहिली. मग आता तीन मग हा मला सोडून गेला.
बर.
मी माझ्या दुधावरच्या मुलाला सोडून मग मी जॉब चालू केला, कारण की मी डिप्रेशन मध्ये गेली होती, पगल्यासारखी वागायची मी. तर मी जॉब जॉईन करून आता मला तीन वर्ष झाले. आज मी इतक्या चांगल्या पोस्टवर काम करते आहे, म्हणजे इतक्या चांगल्या नंबर वन सलूनमध्ये काम करते मी नागपूरच्या. पण मी मेंटली एवढी डिस्टर्ब झाली आहे की माझ्या समोर कोणीच नाही आहे. फक्त मला माझ्या मुलाचा आणि माझ्या करिअरचा विचार येते दादा की मी कायच करू. मी सव्वीस वर्षाची होती तेव्हापासून याचा अफेअर सुरू आहे. आज मी तीस एकोणतीस वर्ष झाली, मी एकटीच आहे एवढ्या वर्षापासून. मला काही सुख नाही दिलं त्या माणसाने ना. आता एक मी आईकडून चाळीस हजार रुपये या माणसाला दिले, याला दिल्लीमध्ये जाऊन कोर्स करायचा होता तर. आणि यांनी याला सट्ट्याचा एवढा शौक आहे, यांनी चार पाच लाख रुपये लोकांकडून घेतले आणि माझ्या नावावरून त्याने साठ सत्तर हजाराचं लोन घेतलं. आता लोन पण माझ्या अंगावर बसलं, माझ्या आईचे चाळीस हजार रुपये पण माझ्याच अंगावर बसले. गेला तर गेला घर सोडून, कर्जबाजारी करून गेला ना, मेंटली पूर्ण पागल करून गेलाय मला. कुठलंच नाही सोडलं त्यांनी मला.
बरं, मग तो काय आता तुमच्यासोबत अ, म्हणजे संपर्क वगैरे काय होत नाही का त्यांच्यासोबत?
नाही, त्यांनी पाच दिवस संपर्क नाही केला आणि मग दोन तीन दिवस बोलला. तर मग मला शक झाला. मी म्हटलं तू दिवसाने माझ्याशी बोलते ना, रात्रीचा का नाही बोलत? एक तर ती गायब आहे म्हटलं, लोकांना हेच वाटत आहे म्हटलं की तुम्ही दोघं पडाले. तर तो मला दादागिरी म्हणते, हा लोगों को लगेगा हम भग गए, हम साथ में सो रहे, साथ में रह रहे, लोगों का क्या है बोले, मेरे को पता है बोले मेरा. आणि आज मी आणि ती त्या मुलीने अफवा काय फैलवून ठेवली की मी तिला आरवीला नेऊन ठेवलाय. पण ती रोज सलून मध्ये जाते, मला आज माहित पडलं. ती सलून मध्ये जाते, हाय सलून मध्ये जाते आणि रात्रीचे बहुतेक एकाच ठिकाणी थांबतात, म्हणून हा रात्रभर मला मेसेज नाही, कॉल नाही करत. मी रात्री एकटी राहते दादा माझ्या मुलाला घेऊन. मी त्याला इतकी रिक्वेस्ट करते, मी कधी एकटी नाही राहून आहे. अं, माझा विचार कर, मुलाचा विचार कर, त्याला काही दया नाही माझ्यावर. तो खूपच वेडा झाला त्या मुलीमागे.
बरं बरं, असा विषय आहे का? मग त्याला काय समजायला नको का?
हम्म.
जी लग्नाची बायको आहे तिकडे लक्ष द्यायला ते भलत्याच गोष्टीकडे लक्ष देते.
आणि हे तुमच्या घरच्यांना माहिती आहे का सर्वांना?
हो हो, त्याच्याही घर त्याचे आई वडील पण मला सपोर्टमध्ये आहे म्हणा.
हां.
आणि मी माझ्या भावाला याच्यासाठी नाही सांगत आहे दादा, मी ऑलरेडी तीन वर्ष तिथे राहिली. माझ्या भाऊने म्हटलं, जो माणूस एका वर्षात तुला इतके बेकार दिवस दाखवले म्हणे, तो लाईफमध्ये सुधारणार नाहीये म्हणे, तरी तुझा डिसिजन आहे घे म्हणे, तुझी लाईफ आहे म्हणे. तर मी त्याला म्हटलं, दादा माझी लाईफ माझ्या हातानं करू दे म्हटलं, आता मुलगा मोठा होत आहे. एक तर तो एक वर्षाचा होता तेव्हापासून मी डायव्होर्सची केस टाकली, तेव्हा त्यांनी मला डायव्होर्स नाही दिला. आता मुलगा पाच वर्ष तीन महिन्याचा झाला. कोण मला मुलासोबत एक्सेप्ट करणार आहे? माझी लाईफ तर झालीच खराब. आणि मी दादाला याच्यासाठी नाही सांगत की त्यांनी पण लग्न नाही केलं, मी तीन वर्ष तिथे होती तर. आता असं वाटते आपली पण लाईफ खराब ना आपल्या भावाची पण लाईफ खराब होऊ द्यायची का? म्हणून मी दादाला सांगितलं नाही, पण त्याला माहीत आहे. माझ्या दादाला माहीत आहे, पण मी त्याला अजूनपर्यंत आपल्या तोंडाने नाही सांगितलं की भाऊ यांनी पुन्हा तेच हरकत केली म्हणून. कारण की त्याची पण आत्मा खोलते ना, मी एकटी एक बहीण आहे त्याची. आम्हाला वडील नाही, मी तीन वर्षाची होती तेव्हापासून. आम्ही खूप मेहनत माती गोट्याचे काम करून आज आम्ही इतक्या चांगल्या ठिकाणी काम करतो.
बरं ताई, मला त्याचीच काही नाही आहे, पण मला एक म्हणायचं आहे, त्या तुमच्या मिस्टरांना समजायला पाहिजे. ते प्रॉपर कुठले तुमचे मिस्टर?
पांढराबोडी रामनगर.
रामनगर का? कुठे आले, नागपूरच्या तिकडे का?
हो हो, नागपूरमधलेच आहो आम्ही. मेन नागपूरमध्ये बर्डीवरून दोन तीन किलोमीटर.
अच्छा अच्छा. मग काय तुम्हाला आता त्यांच्यासोबत नांदायचं आहे की डिवोर्स वगैरे काही करताय का तुम्ही?
मला नांदायचं म्हणजे बघा दादा, मुलगा आहे तर मला वाटते की तो नांदला पाहिजे, पण तो हमेशाच असं करते. आता हे तिसरी वेळ आहे त्याची घर सोडून जायची. मी त्याला आपल्या हातात किती रोखण्याचा प्रयत्न करतो, तो रोखत नाही. मीच काय करू मला कळत नाही. एकदम माझं त्याच्यावर प्रेम आहे की मी त्याच्याशिवाय राहू पण नाही शकत. आता दहा वर्ष झाले मी त्याच्यासोबत आहे.
ते तुम्हाला ताई माहित आहे, तुम्ही आज मी तुमच्या भावा ठिकाणी म्हणून तुम्ही मला सांगताय, पण त्या तुमच्या मिस्टरांना समजायला पाहिजे ना.
हो.
आता तुमचं म- काय म्हणणं आहे त्यांच्यासोबत बोलून काय मी तुमचं म्हणजे पुढचं हे करावं की तुमचं डिवोर्सचे वगैरे?
मला ते हो, जर आत- त्याला मी आज त्या दोघांचा पिछा करते, तो मला हमेशा म्हणते ना आमचं काही नाही, तू शक करते. तर सगळ्या लोकांनी सांगितलं आहे, त्याच्याही सलोन हिच्याही सलोनाने सांगितलं आहे की हे दोघं गलत आहे, हे दोघं जण आमचं ऐकत नाही, कारण की त्यांना सगळे समजवतात तुझा फुलासारखा मुलगा आहे, बायको एवढी चांगली आहे, तरी तो तोच हरकत करते.
हा हा.
तर मला आज त्या दोघांना पकडते मी, कारण की मला एक प्रूफ पाहिजे महिला सेलमध्ये वगैरे त्या मुलीबद्दल रिपोर्ट टाकायला. हं, जर तो स्वतःहून म्हणते की ठीक आहे मी आता करत नाही, तुझ्यासोबत जिंदगीभर राहीन सोबत, तर मला त्याच्यासोबत राहायचं. पण त्याने जर म्हटलं की मला नाहीच राहायचं आहे, तर मग त्यांनी माझ्या मुलाला खावटी द्यावं. कारण की मी एकटी मुलाचं कसं करणार? आणि दुसरी गोष्ट, माझी जी लाईफ एवढी मोठी बरबाद झाली, आता मी फक्त तीस वर्षाची, आता मी एवढी मोठी जिंदगी एकटी कशी काढणार?
बरं, मी काय बोलतो ताई, आता ऐकून घ्या.
हो.
आता तुम्ही जे बोलताय ते मला गोष्टी तुमच्या सर्व मान्य आहेत, पण माझं पण काय म्हणणं आहे, अ, काही लोक बोलतात की त्यांचं अफेअर वगैरे चालू आहे, पण मी काय बोलतो, ऐकण्यात आणि बघण्यात फरक आहे.
हम्म.
त्यापेक्षा ना तुम्ही त्यांना एकदा समोरासमोर म्हणजे असं पकडा वगैरे, किंवा तुमच्याकडे पण एव्हिडन्स वगैरे पाहिजेत की नाही?
हो. हो हो.
हां, त्या जर गोष्टी असल्या, सत्य सर्व गोष्टी असल्या, तर आपण कायद्यानुसार त्यांच्याकडून तुम्हाला काय जे काय असेल ते आपण करू शकतोय.
हम्म.
कारण का डायरेक्ट शक करणं हे चुकीचं आहे नाही का दुसऱ्यांचं ऐकून. पटकन जर तुमचं अ, नवऱ्याचं तुमच्यावर प्रेम असलं पण अ, दुसरे काहीतरी कान भरवणार मग त्यामध्ये पण वाईट स- संबंध होतील नाही का?
हो.
असा विषय आहे. त्यामुळे कसं आहे जरा विचार करूनच हे करावं.
हो. तर मी आज ते प्रूफ काढते, तिच्या मागे जाते आणि तिची आई तिला टिफिन पुरवत आहे आणि हा रात्रभर माझा ऑनलाईन राहतच नाही.
हं, तुम्ही
तर मी आज एकदा चेक करून घेते, हे दोघं सोबतच राहत असेल दादा.
अ-
नाईन्टी फाय पर्सेंट मला विश्वास आहे, कारण की तो माझा बिलकुल कॉल नाही ना काही नाही ना काही नाही.
अच्छा, म्हणजे ते नाईटला पण सलून चालते का?
नाही, तो घर सोडून गेला ना, तो आणि तो एका दिवशी घर सोडून गेले ना.
अच्छा, घर सोडून गेले आणि आता तुम्ही कोणाकडे आहेत? तुमच्या नवऱ्याकडं?
मी माझ्या सासू सासरे म्हणजे सासू सासरे खाली राहतात ना, आम्ही दोघं वरती राहत होतो सेपरेट सेपरेट.
हां, म्हणजे आता तुम्ही सासू-सासऱ्यांकडेच आहेत का असं माझं म्हणणं आहे.
हो हो हो.
हां, बरं, बरं ठीक आहे. पण ऐकून घ्या ताई.
हम्म.
आता तुमचं लव्ह मॅरेज बोललं तर अ, प्रेमाची हद कुठपर्यंत असते हे मला पण माहिती आहे. पण त्यामध्ये कसं आहे तुम्ही एक वेळेस डोळ्यांनी बघा तुमच्या, नाही का.
हम्म. हो.
कारण का ऐकण्यात आणि बघण्यात खूप फरक असतो ताई, नाही का.
हो.
प्रत्येक गोष्ट म्हणजे ऐकणं आणि बघणं यामध्ये खूप म्हणजे डिस्टन्स असतं. त्यामुळे तुम्ही कसं पूर्ण एकदा चौकशी करा.
हम्म.
नंतरच पुढचा निर्णय घ्या. नाहीतर मग ते मग उलटं होऊन जातं नाही का.
हो हो. ठीक आहे ना.
तसं काय तसं काही तुम्हाला मदत लागली ना पोलीस स्टेशन म्हणा किंवा दुसरं तुम्ही जे बाब बोलताय ना, हां, हां.
महिला सेल हो.
त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के आपल्या ग्रुपच्या माध्यमातून मदत करेन. त्यामध्ये काही वाद नाही. पण तुम्ही कसं हे जे विषय आहे ना तुमच्या मनामध्ये डाऊट वगैरे त्याची पूर्ण चौकशीच करा.
हो.
कारण का तुमचं एकमेकांचं प्रेम होतं इतकं वर्ष आणि आता एक दोन वर्षामध्ये जरा गैरसमज झाला तुम्हाला मी बोलतोय हां.
हो. हो हो. ठीक आहे ना दादा, मी सांगते तुम्हाला तसं.
हं, हं.
प्लीज जर मला महिला सेलमध्ये गरज पडली तर सांगा. आणि त्या दोघांचं अफेअर आहे दादा, मी हंड्रेड पर्सेंट शोधासाठी आहे, कारण की ते दीड वर्ष राहिले सोबत आणि त्याच्या हातावर त्या मुलीचं नाव सुद्धा गोंदवलेलं आहे. अजून किती प्रूफ देऊ तुम्हाला? त्या मुलीचं नाव आत्ता सुद्धा आहे. त्याने आता सहा महिन्या पहिले टॅटू केला, पण त्या मुलीचं नाव हाईड नाही केलं.
बरं, बरं. ते त्या गोष्टी आहेत ताई. आता दुसरे तुम्ही जे बोलतात कायद्याने जाणं वगैरे त्या बाकीच्या गोष्टी बोलतात, पण त्यासाठी पण कसे पुरावे, एव्हिडन्स वगैरे लागतात नाही का?
हम्म. हो हो.
हं, म्हणून बोलतोय अ, शक नुसता म्हणजे संशयाच्या याच्यावरती आपण नाही चालू शकत. म्हणून बोलतोय जरा विचार करा.
बरं.
हं. तसं काही टेन्शन वगैरे घेऊ नका.
हो हो, मी करते.
मी काय बोलतोय जेवढी बाब असेल ना तेवढी आपल्याकडून सहकार्य मदत जी काय असेल ती तुम्हाला मदत करू आम्ही. हं.
हो हो हो.
हं, हं. चालेल ताई, काय हरकत नाही. तुमचं नाव काय बोलले?
मी निकिता.
निकिते का? मिस्टरचं नाव? बरं, बरं. चालेल ताई. त्यामध्ये कसं तुमचं पण म्हणजे प्रेम प्रकरण आहे आणि फॅमिली मॅटर होत असतात.
हो.
ताई तुमचंच नाही, दिवसाला कितीतरी मॅटर येत असतात. पण अ, ह्या प्रेमाची गोष्ट बोलली तर कशी प्रेमानेच करावी लागते.
हो, मी म्हणून मी ह्या सगळ्याच्यात पडत नव्हती, पण मी आता हारून गेली दादा. चार वर्षापासून एक बाई नाही सहन, माणूस पण सहन नाही करू शकत, बाई पण नाही सहन करू शकत. आपण जर हंड्रेड पर्सेंट देत आहोत समोरच्याला आणि तो आपल्यासोबत धोकाच करते धोकाच करते, तर खूप वाईट वाटते.
ते बरोबर आहे ना ताई, जर आपलं समोरच्या व्यक्तीवर प्रेम आहे आणि तो इग्नोर करतोय तर वाईटच वाटणार ना.
मग आणि इतकंही नाही दादा, तिच्यामुळे मला किती मारझोड करते. मी दोन दोन दिवस सलून मध्ये नाहीत, मला इतकं मारून म्हणजे इतकं मारते तो मला, तरी मी चार.
कोण मारतोय? तुमचा मिस्टर का?
हो.
मग काय बोलू का त्यासोबत? पण तुम्ही जे बोलताय मग ते प्लॅन उलट होऊन जाईल. मी जर त्याला कॉल केला.
नाही ना, पहिलं आपल्याला प्रूफ प्रूफ वगैरे काढते मी.
हम्म.
आज आज प्रूफ काढते, उद्या मी त्याच्याशी भेटते की तू एक तर माझ्या आई वडिलाकडून चाळीस हजार रुपये घेऊन ठेवले, तू ते कसे रवाना करते, मला सगळं रेकॉर्ड करावं लागेल. नाही तर नंतर पलटला तर मी काय करू, मी कुठून एवढा पैसा भरीन? साठ हजार रुपयाचं लोन घेतलं त्यांनी माझ्या नावावरून.
हम्म. तेच ताई.
ते पुरे एव्हिडन्स घेते पहिले, है ना.
हम्म. ते ते तुम्ही एव्हिडन्स हे करा, नंतर मग पुढच्या पुढे गोष्टी होऊ शकतात नाही का?
हो. हो. मग मी एक म्हटलं महिला सेलमध्ये जर मी तिथे गेली, तिथे मी बोलीन, तर मग तुमची मला मदत लागेल थोडी.
चालेल ना, चालेल ना ताई, शंभर टक्के.
नाही का? हो. ठीक आहे दादा.
चालेल, काय हरकत नाही. हं?
हो दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही कुठे राहता, नागपूरला?
नाही, मी इकडनं बोलतोय, ठाण्यावरनं. मुंबई माहित आहे ना तुम्हाला मुंबई?
अरे बापरे, तेवढ्या लांब राहता का?
हा हा हा. काय हरकत नाही ताई, नागपूरमध्ये पण आपले कार्यकर्ते आहेत.
अच्छा.
तसं काय जर फेस टू फेस मदत लागली तरी पण तुम्हाला करू शकतो.
हम्म, मी बोलली एक.
हं?
हो हो, खूप धन्यवाद. मी बोलली आहे तशी त्यांच्यासोबत, नागपूरमध्ये एक चंदू म्हणून दादा आहेत.
हम्म हम्म, चालेल चालेल.
हो, पण त्यांनी म्हटलं मला की तू हुंडाबळीचीच केस टाकून त्याच्यापासून डायव्होर्स घेऊन टाक असं वगैरे म्हटलं, जर नाही राहायचं असेल तर. असं वगैरे सजेशन दिलं त्यांनी.
ते- हम्म, हम्म.
पण तेच झालं ना, आपण त्यांच्याच तर मताने चालत आहो ना. म्हणजे ते दोघं तेच चाहतात, तलाक देऊन दिला पाहिजे ना, आपण लग्न करून सेटल होऊन जाऊ.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ज- माझी जी जिंदगानी बर्बाद झाली आहे आणि माझ्या मुलाला जे वडिलाचं प्रेम मिळायला पाहिजे, याचं कोण मला देईल? खरंच म्हणजे न्याय कोण देईल याच्यात, मला तेच करायचं आहे. बघते मी तेवढं.
बरोबर ताई, मग तेच बोलतोय ना. आता लग्न बोला किंवा कुठल्याही गोष्टी, आता तुमचं प्रेम प्रकरण झालं, व्यवस्थित चाललं, पण जी महिला लेडीज मध्यस्थी आली त्याच्यामुळे तुमचा संसार बरबाद झाला, बरोबर?
हो.
पण त्या महिलेला समजत नाही, पण तुम्हाला त्याची जाणीव आहे की मी माझा नवरा माझ्यासोबत राहावा, माझ्यासोबत नांदावा, त्या महिलेला विसरून जावा.
हो.
पण त्या तुमच्या नवऱ्याला समजत नाही ना. आज जर आज त्याला समजलं असतं आपलं प्रेम होतं एकमेकांवरती आणि लग्न केलंय आपण, तर कसे राहायला पाहिजे.
तेच तर. आणि इतकं करूनही मी त्याला माफ केलं. त्याला मी आजही म्हणते की तू कालपर्यंतही जर तिच्यासोबत काही केलं असेल तरी मी विसरायला तयार आहे, पण तू समोर चांगला राहा, कारण की मुलगा आहे आपला. एवढं गोड बाळ आहे माझं, इतकं चांगला आहे, इतका समजदार आहे, पाच वर्षाचा असून त्याला एवढी मेच्युरिटी. मी रात्रभर त्याला घेऊन रडत बसते, कारण की मी खूप एकटी पडली आहे. माझं मन, माझा जीव खूप खाते दादा, पण मी आता कोणाला सांगू माझं मन किती जडत आहे.
बरोबर, तेच ताई. फोन करा मला तसं मदत लागला. पण हे पूर्ण गोष्टीचा विचार करा, काही इतकं टेन्शन वगैरे घेऊ नका. या असल्या गोष्टी काय येतच असतात आयुष्यामध्ये नाही का.
हं.
प्रत्येक माणूस माणसाच्या आयुष्यामध्ये संघर्ष हे असतच नाही का.
हं. ठीक.
चालेल ताई, काय हरकत नाही. फोन करा तसा मला हां.
हो हो ठीक आहे.
कुठे मदत लागल्यास हं.
हो, ठीक हो.
हो.